आजकालच्या मुलांना काहीतरी यम्मी खायला हवं असतं. कधी चिप्स हवे असतील तर कधी काहीतरी वेगळं, कधी चॉकलेट. पण घरामध्ये जर का आपण काहीतरी पौष्टिक आणि यम्मी बनवलं ना तर नक्कीच मुलं खातील आणि पौष्टिकही आहे आणि घरचं अन्न त्यांना खायला मिळेल. मी आज ही पालकाची Vadi बनवली, खूप जास्त टेस्टी लागते, खूप आवडेल मुलांनाही, घरातल्यांना सगळ्यांनाच, आणि बनवायलाही खूप सोपी आहे. कशी बनवायची ते दाखवते. मला पालक मिळाला होता एकदम लुसलुशीत आणि एकदमच असा कोवळा पालक मिळाला होता. मी तो आणला, निवडला आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, कारण याला माती वगैरे असू शकते, कीड वगैरे असू शकते, त्यामुळे पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा. पाण्यातून धुवून झाला की मग ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये घेऊन हा पालक ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घ्यायचं, नंतर मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा आणि मीठ घालून घ्यायचं. आता तुम्हाला मिरचीचा आणि लसणाचा ठेचा नको असेल किंवा लसूण मिरची नको असेल तर तुम्ही मसालेही घालू शकता, जे आपण कायम कोथिंबीरच्या वडीला वगैरे वापरतो ते मसालेही तुम्ही घालू शकता. ते घालून व्यवस्थित पालक मिक्स करून घ्यायचा. ह्याच्यामध्ये अजून थोडं पीठ लागणार होतं म्हणून मी अजून अर्धी वाटी डाळीचं पीठ घातलं, म्हणजे एक वाटी आधी घातलं होतं, नंतर अर्धी वाटी. म्हणजे पालकामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं. काय होतं, पालकाची गड्डी छोटी मोठीही असू शकते, त्यामुळे परफेक्ट प्रमाण असं तुम्हाला सांगता येणार नाही की आपण पालक किती घेतला आहे त्यावर. असं व्यवस्थित मिळून झालं की आपल्याकडे केकचा वगैरे कंटेनर असतो ना, त्याला असं तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावला तर खूप छान. माझ्याकडे आत्ता बटर पेपर नव्हता म्हणून मी तेलच लावून घेतलं सगळ्या बाजूने व्यवस्थित. पण तेल व्यवस्थित आणि जास्त लावून घ्यायचं सगळ्या बाजूने, कारण की काय होतं, ही Vadi चिटकू शकते, त्यामुळे बटर पेपर असेल तर मग काही टेन्शन नाही. आता मी इथं तेल सगळ्या बाजूने लावून घेतलेलं आहे याला. आता हे जे आपलं सारण तयार झालेलं आहे हे सारण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. सारण म्हणण्यापेक्षा पीठ जे आपण तयार करून घेतलं आहे पालकाचं ते, आणि मग ह्याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं. फार वेळ लागत नाही, पटकन तयार होते आणि यम्मीसुद्धा तयार होते. आणि तिखट आपल्याला कमी जास्त जसं हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. खूप सुंदर तयार होते ही Vadi, सगळ्या मुलं अगदी आवडीने खातील याची गॅरंटी मी देते. तुम्ही एकदा बनवून बघा. झालं. आता हे असं झाल्यानंतर हे तयार करेपर्यंत एकीकडे कढई प्रीहीट करायला ठेवली होती मी, त्यामध्ये पाणी घालून स्टँड घालून ठेवला आणि मग त्याच्यावरती हे कंटेनर व्यवस्थित ठेवून दिलं. आणि मग कंटेनर ठेवल्यानंतर ह्याच्यावरती झाकण उपळं ठेवायचं, म्हणजे आपण केक वगैरे जेव्हा ब जसं बनवतो ना त्याप्रमाणेच हे ठेवायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि मग तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण करू शकता, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हे अशा पद्धतीने करायचं. एक पंधरा मिनटं झाले की मग उघडून बघायचं आणि काडी घालून चेक करून घ्यायचं आजपर्यंत शिजलेलं आहे की नाही. शिजलेलं आहे आपलं हे पीठ, त्यामुळे गॅस बंद करून ठेवायचा आणि गार होऊ द्यायचं. गार झालं की चारी बाजूंनी सुरीने कट करून घ्यायचं. हे पीठ असं केकसारखं पटकन निघत नाही, थोडंसं चिटकतं आणि थोडंसं म्हणजे काढायला अवघड असतं. आता हे चारी बाजूनी काढल्यानंतर मग आपलं कंटेनर उलटं करून जरा वरून थोडंसं टॅप करून घ्यायचं, कारण की आता बटर पेपर लावलेला नाही आहे. बटर पेपर असता तर लगेच सहज निघालं असतं. टॅप करून मग नंतर मग हे काढून घ्यायचं आणि वड्या कट करून घ्यायच्या. आपल्याला जेवढ्या आकाराच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या तयार करून घेऊ शकता, कट करून घेऊ शकता. सोपं आहे बनवायला, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतं आणि सगळ्यांना आवडतो. आणि घरच्या घरी असा नाश्ता बनवलात ना तर मुलांनाही खूप आवडेल. आता हे कट करून झाल्यानंतर तुम्ही ह्या अशासुद्धा खाऊ शकता, कारण की शिजवलेलं आहे ना, असं सुद्धा खूप अप्रतिम लागतं नुसतंच खायला. पण त्यातून जरा थोडंसं क्रिस्पी बनवायचं असेल तर मग पुढची प्रोसेस सांगते मी, की तेलामध्ये आपण तीळ वगैरे घालून ह्याला आपण परतून घेऊ शकतो, म्हणजे थोडंसं क्रिस्पी बनवू शकतो. आता कट करून घेतलं ना की तुम्ही बघू शकता व्यवस्थित Vadi तयार तयार होते, छान Vadi तयार होते. घरातल्या घरात पटकन आणि सोपा असा पदार्थ आपण तयार करू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी Vadi पडलेली आहे. आता आपण याला क्रिस्पी बनवायचं असेल तर मग तेल घ्यायचं, तेलामध्ये पांढरे तीळ, तुम्हाला जर अजून तिखटपणा हवा असेल तर थोडंसं लाल तिखट वगैरे घातलं किंवा चिली फ्लेक्स घातल्यात तरी चालतील. मला आता मी ह्याच्यामध्ये मिरचीचा आणि लसणाचा ठेचा घातल्यामुळे थोडंसं तिखट आहेच आहे, त्यामुळे मी फक्त ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घेते. पांढरे तीळ असे कुरकुरीत असतील ना ते क्रिस्पी खूप छान लागतात त्याच्यावरती खायला. मग ह्याच्यावरती वड्या घालून घ्यायच्या आणि अगदी पाच मिनटं ते छान हलवून घ्यायचं, आपल्या वड्या तयार होतात. तुम्ही हे ब मुलांना शॉर्ट टिफिनमध्ये मध्ये म्हणून सुद्धा देऊ शकता. खूप छान सगळ्यांना आवडतील याची गॅरंटी मी देते. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला एक कमेंट नक्की करा आणि लाईक एक नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.